परिमंडल तीन कल्याण अंतर्गत महात्मा पुल स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदी मध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती पहिल्यांदा आहे ती आणि त्यामध्ये नाकामध्ये त्यांनी ती गाडी थांबवण्याचा था प्रयत्न केला आमचे कॉन्स्टेबल जे आहे ते ट्राफिकचे सोनवणे आणि झोडगे यांनी ती न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती झाले प्रयत्न केला नंतर आता सदर गाडीचा कर्मचारी आणि ट्राफिकच्या कर्मचारी पाठला केला आपण गाडी ताब्यात घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे जे पाच इसम असेल त्या पाच इसम पण आपल्याला त्या ठिकाणी मिळाले सदर गाडीची झरती घेतली असतात सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला त्यानंतर हे पाच आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये गाडीच्या धर्तीमध्ये आपल्याला एक हस्तगत करण्यात नंतर या जे ताब्यात घेतले इसम यांची तपास करून त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याणमध्ये आलेले होता त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी रेकॉर्ड चेक केला असता पूर्णपणे टीम जी जी आहे पूर्ण गँग आहे पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँग वरती पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास करण्यामुळे आपण आतापर्यंत टोटल चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्हे आम्ही निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसा मधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत म्हणजे माल आणण्यापेक्षा ओरिसा त्यानंतर सप्लाय करण्याची टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे त्या ठिकाणी काही स्थानिक लेव्हलला सुद्धा या माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न करतो त्यांना अटक केलेली आहे अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी अमली पदार्थ तस्करी करण्याची जे आहे पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्या त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी मोका अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री सर जॉईंट सीपी आमचे चव्हाण सर आणि एडिशन सीपी दादो सर यांच्या महाराष्ट्राखाली सदरची ही ठाणे आयुक्ता ही दुसरी कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा आरोपींना आहे सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहे कल्याणचे एसीपी कल गेटे पी कल्याणची गेटी करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्या पर्यंत त्यांना तेवीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर पी आय महात्मा फुले पोलीस स्टेशनचे सिंग परदेशी त्यानंतर त्यांची संपूर्ण टीम पी एस आय मडके ए पी भुजबळ या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे मध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्राफिक कल्याणचे सिनियर बी आय त्या ठिकाणी नंतर पोलिस कॉन्स्टेबल सोनोने आणि पोलिस कॉन्स्टेबल टोंगडे यांच्या पूर्ण टीमनी एक सतर्कपणे त्या ठिकाणी मध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि त्यांच्या आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो अशा प्रकारची कारवाई आपण सुद्धा अहणार सुरूच राहणार आहे आणि स्थानिक लेवलला सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणार का सप्लाय करणारे असतील त्यांच्यावर सुद्धा परिमंडळ तीन आणि सगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशी सुरू राहणार आहे